आगामी pimpri-चिंचवड mahanagarpalika निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांचा हमीपत्र जे आहे जाहीर केलेलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या ठिकाणी त्याचं प्रकाशन झालेलं आहे. विधानसभेचे उपाध्यक्ष आहे, भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार आहे. एकंदरीत कसं पाहताय जो काही जाहीरनामा आज जाहीर झालेला आहे? अजितदादांनी अनेक आश्वासने दिलेले आहेत. भाजपच्या जे पद्धती होत्या मागच्या पाच सहा वर्षातील त्याच्यावर पण टीका केलेली, एकंदरीत कसं पाहताय याच्याकडे?
एकंदर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो वचननामा म्हणजे जाहीरनामा आदरणीय दादाच्या हस्ते प्रकाशित होत आहे, त्यामध्ये प्रामुख्याने शहराच्या दृष्टिकोनातून जवळजवळ सात ते आठ मुद्दे त्यामध्ये घेतले गेलेले आहेत. मागच्या वचननामामध्ये खरं तर भारतीय जनता पक्षाने जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस मुद्दे त्या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये जाहीर केले होते. त्यापैकी एकही मुद्दा त्यांनी या जाहीरनाम्यामध्ये जे जाहीर केला होता तो क्लिअर केलेला नाही.
एकंदरीत काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये आमदार महेश लांडगे यांनी एस आर एस या ठिकाणी एक बाप बसला असा आरोप जो आहे तो केला होता. एकंदरीत कसं पाहताय याच्यावर अजितदादांनी पण उत्तर दिलेलं आहे.
तुम्ही आता बघितलेलं आहे की आता या विषयावर बोलत असताना दादांनी सांगितलेलं आहे, जो एस आर आयमध्ये कोण बाप बसला असेल त्याला तुम्ही हुडकून काढा, आम्ही कुठल्याही एस आर आयच्या बापाच्या पाठीशी नाहीये.
चौकशी लागली तर त्याचं कसं पाहताय तुम्ही एकंदरीत? दादा दादांनी स्वतः सांगितलं चौकशी करा तुम्ही एकदा.
जे चौक जे चौकशीमध्ये दोषी ठरतील त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.